उपासिका यांना कळवण्यात येते. संघगिरी महाविहार, आडगाव जावळे, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे पूज्य भिक्खू ज्ञानरक्षित थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली भिक्खू कुटीचे काम चालू करण्यात येत आहे. त्या कुटीचं काम इथे चालवलं आहे चालू आहे. या काम कामासाठी आपण सिमेंट, रेती, विटा यासाठी दान पाठवून आपण पुण्य अर्जित करू शकता. आपला संघगिरी महाविहार याचा हा परिसर आहे. तिथे आपण काही दिवसापूर्वी मूर्तीची प्रतिष्ठापनासुद्धा केलेली आहे. खूप मोठं असं काम इथे सुरू आहे. भिक्खू कुटीचे इथे स्लॅबचं बांधकाम सुरू होणार आहे, चालू आहे. पूज्य भिक्खू ज्ञानरक्षित थेरो यांनी Dhammamay Bharat Mission अंतर्गत या जागेला घेतलेलं आहे. या जागेचं मध्ये स्कूल, कॉलेज, वृद्धाश्रम, हॉस्पिटल या जागेवर होणार आहे. तसेच जगातील सर्वात मोठी जी भगवान बुद्धाची मूर्ती आहे, मूर्तीसुद्धा इथे बनवण्यात येणार आहे. येथे भिक्खू कुटी बनणार आहे. या कुटीसाठी आपण सिमेंट, रेती किंवा दान पाठवून पुण्य अर्जित करू शकता व आपलं पुण्य संपादन करू शकता. संघगिरी महाविहार, आडगाव जावळे, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. ऑनलाईन दान पाठवण्यासाठी आपण पूज्य भिक्खू ज्ञानरक्षित थेरो यांच्या जे क्यू आर कोड आहे त्या क्यू आर कोडचा वापर करून ऑनलाईन दान पाठवून आपण पुण्य अर्जी करू अर्जित करू शकता. येथे ही भगवान बुद्धाची मूर्ती बसवण्यात आलेली आहे. नंतर येथे खूप मोठा असा शेडसुद्धा पडणार आहे आणि खाली तिकडे विहिरीचं बांधकाम चालू आहे. त्याच्या त्याच्यासाठी सुद्धा आपण दान पाठवून पुण्य अर्जित करू शकता. या Dhammamay Bharat Missionला सफल करण्यासाठी तन्मन धनाने दान करून आपण पुण्य अर्जित करा. ठीक आहे. सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो, सुखी हो, सुखी हो. येथे बाबासाहेबांचं जे अस्थि आहे त्या अस्थिसाठी खूप मोठा असा डोम तयार करण्यात येणार आहे आणि इथे तो बाबासाहेबांची अस्थि इथे ठेवण्यात येणार आहे.